चिंतामणनगर येथील पुलाचे रखडलेले काम प्रथम पूर्ण करा, मगच पंचशील नगर पुलाचे काम सुरू करा. पुलाचे काम बंद पाडले. माधवनगर रोडवरील चिंतामणनगर येथील गेले वर्षभर रखडलेले रेल्वे उड्डाण पुलाचे काम 31 जुलैपूर्वी पूर्ण करा. त्या रखडलेल्या कामामुळे पुलाच्या डाव्या व उजव्या बाजूच्या व्यापाऱ्यांचं, दुकानदारांचे, जनतेचे कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. हा पूल पूर्ण होऊन सुरू झाल्याशिवाय वसगडे, पंचशील नगर व कृपामाई समोरील पुलाचे काम सुरू करू देणार नाही, अशा पद्धतीचा इशारा व्यापारी संघाचे नेते प्रदीप बोथरा, माजी आमदार नितीन शिंदे यांनी दिला होता. आज महानगरपालिकेने परवानगी दिली नसताना पंचशील नगर येथील पुलाच्या ठेकेदाराने काम सुरू केले असता त्या ठिकाणी जाऊन माधवनगर व्यापाऱ्यांचे नेते प्रदीप बाफना, माजी आमदार नितीन शिंदे, भाजप नेते पृथ्वीराज पवार, नगरसेविका स्वाती शिंदे यांनी ठेकेदाराला हे काम सुरू केल्यामुळे जनतेला होणाऱ्या त्रासाची जाणीव करून दिली व पलीकडच्या रखडलेल्या पुलामुळे झालेल्या नुकसानीची माहिती दिली आणि पुलाचे बांधकाम चालू केलेले थांबवण्याची विनंती केली. यावेळी श्रीनिवास बजाज, अशोक गोसावी, प्रकाश निकम, आयुब पटेल, गजानन मोरे, चंद्रकांत सूर्यवंशी, रवी वाधवणे, किरण गोसावी, सचिन देसाई, निलेश हिंगमिरे, भूषण गुरव, जयदीप चेंडके उपस्थित होते.
रोडवरील चिंतामणनगर येथील रखडलेल्या पुलाचं काम 15 ऑगस्टपर्यंत पूर्ण करतो अशा पद्धतीनं जाहीर केलेलं आहे. 15 तारखेपर्यंत ते काम पूर्ण करून त्या पुलाचा नारळ फोडून मगच पंचशील नगर येथील पुलाचं काम सुरू करावं. हे जर प्रयत्न केला तर ते आम्ही उधळून लावू, ते काम बंद पाडू अशा पद्धतीचा इशारा दिला होता. या रखडलेल्या चिंतामण नगरच्या पुलामुळं 24 कोटी रुपयाच्या पुलामुळं 1000 कोटीचं जनतेचं, व्यापाऱ्यांचं, दुकानदाराचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. एखादा व्यापारी आत्महत्या करायच्या तयारीत आहे अशी परिस्थिती असताना हा पंचशील नगरच्या पुलाचा जो घाट घातलेला आहे आणि त्याला महापालिकेनं परवानगी नाकारलेली असताना कलेक्टर ही परवानगी देतो कसा? जर कलेक्टर परवानगी हे देत असेल तर कलेक्टरच्या पगारातून ही होणारी नुकसान भरपाई वसूल केली पाहिजे. जर ह्या जनतेच्या भावना ज्या तीव्र आहेत, ह्या संतापाच्या भावना आहेत, ह्या ऐकून जर ह्यांनी हे काम परत चालू ठेवलं तर हे काम सांगलीपासून आटपाडीपर्यंतच्या सगळ्या लोकांना, त्रस्त लोकांना एकत्र करून बंद पाडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा इशारा जनतेच्या वतीने मी देतो.
माधवनगर रोडवरील चिंतामणी नगरचा जो पूल होता तो गेली वर्षभर रखडलेला आहे. त्यामुळे आजूबाजूच्या सर्व लोकांना त्याचा इतका त्रास होत आहे. तर त्याचबरोबर माधवनगर असू देत, बुधगाव असू देत, या लोकांनी सुद्धा तीव्र विरोध केलेला आहे. 6 महिन्याची मुदत देऊन वर्षभर त्या कामाला त्यांनी लावलेला आहे, परंतु अद्याप पूल झालेला नाही आहे. काही लोकांनी, समाज कार्यकर्त्यांनी त्याला श्राद्ध घातला, काही जणांनी आंदोलन केली, पण त्याच्यावर कुठलाही फरक पडलेला नाही आहे. आणि ते अर्धवट काम असतानाच जुना बुधगाव रोडवरील हे जे रेल्वे पुलाचं काम आहे, हे काम सुरू करण्याचा इथल्या कॉन्ट्रॅक्टरनी प्रयत्न केलेला आहे. त्यांना या पुलाचं जे भूमिपूजन आहे ते वर्षापूर्वी झालं होतं, परंतु हे काम सुरू न करता पहिल्यांदा माधवनगरच्या चिंतामण नगरचा पूल चालू केला. परंतु हा पूल आता चालू केल्यास आजूबाजूच्या लोकांना, गावाला, आटपाडीपर्यंतच्या लोकांना याचा त्रास होणार आहे. त्यामुळे गेली 15 दिवस सातत्यानं मी इकडे या ठिकाणी येत होते. इथल्या लोकांना घेऊन, व्यापाऱ्यांना घेऊन महापालिकेला भेटले होते. महापालिकेने सांगितलेलं आहे की इथं ज्या काही लायबिलिटीज असतील, ड्रेनेज असेल, पाणी असेल, लाईट असेल, याचं शिफ्टिंग झाल्याशिवाय कुठलाही हस्तांतर आम्ही करणार, रस्ता हस्तांतरित करणार नाही. तरी देखील आज आम्ही इथं बघतोय तर रस्त्याचं कामकाज सुरू झालेलं आहे. आज सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी आलेले आहेत. याला आम्ही तीव्र विरोध केलेला आहे. पूर्ण रस्ता बॅरिकेडने पूर्ण पॅक केलेला आहे. तर या ठिकाणी आमच्या सर्व लोकांनी मिळून या कॉन्ट्रॅक्टरना सांगितलेलं आहे की त्वरित हे जे बॅरिकेड आहे ते काढून घ्या, रस्ता खुला करा आणि ज्या वेळेला चिंतामण नगरचा पूल पूर्ण होईल त्याच वेळेला हे काम सुरू करा. आणि जर सुरू करायचा प्रयत्न केला तर लोकभावना बघून आम्ही सर्व पक्ष एकत्रित येऊन लोकांच्या हितासाठी हा पूल करू देणार नाही, त्यांचा सर्व डाव उधळून लावू असा इशारा या ठिकाणी दिला.
त्या पुलाचं काम झालं जूनमध्ये चालू, 10 जूनला पाडलं, तुम्हाला 6-7ला झालं. त्यानंतर जवळजवळ एक वर्षभर तुम्ही थांबला, हा वर्षभर थांबला. तुम्हाला आता पुढे मुदत किती आहे?
मागे दादा, जरासं मागे.
मग आता ह्या अडचणीमुळे तुम्हाला मुदत वाढवून घ्यावी लागेल.
त्यांना
मग मुदत वाढवून घेतल्यानंतर तुम्हाला काम करता येते ना. तुमच्या कामाला कौलगोड कंपनीला विरोध आहे का कोणाचा?
काम चांगलं आहे, उलट ते पण काम कळगुडजानीच करावं असं आमचं म्हणणं आहे.
आम्ही महाराष्ट्रात साहेब केले ते
करा करा, पण एवढ्या पुरतच कंपाऊंड करून करा.
हा, एवढं पुरतं तुम्ही बॅरिकेड लावा की सगळं.
काल दिवसभर पाऊस होता परवा.
जे का आपण काम करणार तो आता इथे एक सर मारले सर, इथे सर मारले. आता तीन ठिकाणी
किती फुटाच्या अंतरांतर मारणार तुम्ही?
इथे एक 6 नंबरचा आहे, एक नंबरला.
खाली किती फूट जाणार तुम्ही?
नकाशा आहे. नाही, नाही.
आता समीर साहेबांनी दाखवलं, इथं आहे, इथं आहे.
मागा ना मग सगळा रस्ता उकरून ठेवाल तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट. आता इथं नाही सापडली, तुम्ही शेजारी उकडणार, शेजारी
नाही नाही, हसणार की इथे त्यांनी दाखवलं. अहो, इथे लोकल लोकांवर आम्ही सर्वे केला, लोकल लोकांनी दाखवले की
लोकल लोकांनी दाखवलं, महापालिकेला दाखवलं नाही तुम्हाला?
अहो साहेब, हे असं काढण्यापेक्षा आम्हाला पूल बांधायचा नाही.
दाखवलं.
जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत विषय संपला. असं सांगा ना, विषय संपवा घेऊ सर.
बाकी जाऊन बघा आम्हाला तिकडच्या बघा तिकडच्या पूल काय उद्या उकरा.
बाकी काय तुम्ही पायपा बिपा हुडकू नका, तो तयार करा आणि हे उद्या उकरा. काय आम्हाला देणं घेणं?
15 घंटा झालं तर लगेच काम चालू करा, पण तेच चालू करा.
मग बघा, ते उद्या करा, पुन्हा परवा दिवशी उकरा, आम्ही येतो जेसीबी घेऊन.
आम्हाला बाकी काय सांगू नका.
कशाला आम्हाला करायचं नाही, विषय संपला.
तुम्ही परवा दिवशी दिवसभर पाऊस होता, लोकांचे हाल बघितलेत का तुम्ही? बघितलेत का? आज त्या इस्लामपूर पेठ नाका ते सांगली रस्त्याचं पण काम छेडून ठेवलंय. लोकांचे हाल बघा इस्लामपूर.